मोठ्या पडद्यावर येत आहे, काय सांगाल, तुमच्या भूमिका कशी आहे इथे?
आता तो पिक्चर प्रेक्षकांच्या स्वाधीन केलेला आहे आम्ही. काल रिलीज झाला पिक्चर आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. यातली माझी जरा वेगळ्या प्रकारची भूमिका आहे, एक निगेटिव्ह भूमिका आहे जी आत्तापर्यंत मी कधी साकारली नाही आहे पडद्यावर. मला असं वाटतं प्रेक्षकांनी ती अवश्य बघावी आणि जे बघतायत त्यांना ती आवडते. आणि मुळातच हे सगळंच इतकं छान जुळून आलं आहे. सुबोध, वैदेही, शैलेश आहे, नीनाताई आहे, निवेदिता, उपेंद्र आहे आणि त्याच्यानंतर इतकं अप्रतिम संगीत आहे. तर त्यामुळे आणि जिओसारखे प्रोड्युसर्स आहेत, तर त्यामुळे फार फार बरं वाटतं. आमचं सुनील फडतरे सुद्धा प्रोड्यूस करतायत. त्यांचा 25वा चित्रपट आहे, मराठी चित्रपट. तर त्यामुळे अशा प्रकारची जेव्हा टीम असते तेव्हा सगळं उत्तमच होतं.
सर, खरं तर ह्या नाटकाने एक इतिहास रचलेला आहे मराठी रंगभूमीवरती. तोच आता मोठ्या पडद्यावर येतोय. प्रेक्षकांना हा कितपत रुचतोय? म्हणजे आता कालच प्रदर्शित झाला आहे, पण एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
मला असं वाटतं की मराठी प्रेक्षक जो आहे ना तो मराठी नाटकांशी जोडला गेलेला आहे. म्हणजे आज कुठलंही मराठी नाटक आलं तर मराठी प्रेक्षक जाऊन मराठी नाटक बघतो. तर त्यामुळे ज्याचं नाटकावर प्रेम आहे त्याचं चित्रपटावर प्रेम आहे आणि ज्या नाटकावर प्रेरित हा चित्रपट आहे त्याला नक्कीच प्रेक्षकांचं प्रेम लाभेल.
सो टीम खूप मोठी आहे, सुबोध भावे असेल, वैदेही असेल, ह्या सगळ्यांसोबतचं काम करण्याचा अनुभव कसा होता? कारण तुमचा एक खूप मोठा दांडगा अनुभव आहे ह्या सगळ्या चित्रपटसृष्टीमध्ये.
सुबोधबरोबर आधी काम केलं आहे, काशीनाथमध्ये केलं आहे, सहेला रे केला आम्ही एकत्र मृणाल कुलकर्णीचा, आणि अर्थात आता हा चित्रपट केला आहे. ह्यात सुबोध नुसता नटच नाही तर दिग्दर्शक म्हणून सुद्धा अशा दुहेरी भूमिकेत तुम्हाला दिसतो. फार कठीण आहे ॲक्टिंग करत करत दिग्दर्शन करणं किंवा दिग्दर्शन करत करत अभिनय करणं, पण ते लीलया पार पाडलं आहे सुबोधने. आणि ते एवढ्यासाठीच शक्य आहे कारण सुबोध ही कथा जगला आहे. गेली 5 वर्ष अतोनात मेहनत घेतली सुबोधने या कथेवर. ह्याच्या आधी 25-26 ड्राफ्ट्स झालेले आहेत. हा तुम्ही जो चित्रपट बघताय तो जवळजवळ 27वा किंवा 26वा ड्राफ्ट असेल. तर इतके ड्राफ्ट लिहिले गेले आहेत, मग ते खोडले गेले आहेत, मग दुसरे नवीन लिहिले गेले आहेत, बदल होत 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 शेवटी आज आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहोत. सुबोध हा उत्तम नट आहेच, पण एक उत्तम काय म्हणू त्याला टीम कॅप्टन आहे असं मी म्हणेन. कारण इतक्या मोठ्या टीमला एकत्र घेऊन चालणं, एकत्र घेऊन
काम कर.
पुढे पुढे जाणं हे कठीण आहे. तर त्यामुळे जवळजवळ 300-350चा आमचा हा लवाजमा आहे, तो एकत्र घेऊन चालणं यासाठी सुबोधला खरंच सलाम.
सो सेटवरची एखादी गंमत किंवा एखादा असा प्रसंग आमच्यासोबत शेअर कराल?
आम्ही भरपूर गमती जमती केल्या, म्हणजे कारण आम्ही सगळेजण एकमेकांना गेली अनेक वर्ष ओळखतो.
हो.
30-30 वर्ष आम्ही एकमेकांचे मित्र आहोत. मी शैलेश, मी सुबोध. तर त्यामुळे सेटवर आम्ही खूप मस्ती केली, खूप व्रात्यपणा केला. आणि असं बोलत असतानाच शैलेश दातार इकडे आलेले आहेत. ये शैलेश, ये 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 ये, जॉईन कर, जॉईन कर, जॉईन कर. तर असा प्रश्न विचारला आहे की तुम्ही किती मस्ती केली, तर मी म्हणालो की आम्ही जर मस्ती केली नसती तर नवल होतं.
खरं आहे.
पण कसं आहे की शूटिंग तर करतोच आपण, पण तुम्ही ऑफ कॅमेरा कसे आहात ना हे फार महत्त्वाचं आहे. कारण शेवटी तेच ट्रान्सलेट होतं स्क्रीनवर. तुम्ही जर तुमची तोंडं 10 दिशांना असतील ना, तर तुम्ही एकत्र स्क्रीनवर त्या पद्धत एक जिन्सी होऊ शकत नाही ते. तर त्यामुळे एकमेकांबरोबर मस्ती करणं, एकमेकांबद्दल आदर असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तेच झालं आमच्या बाबतीत, आणि म्हणून हा चित्रपट.
अगदीच, अगदीच, अगदीच.
तुम्ही काय सांगाल त्यांना द्याल हे?
हो, आता हे मी तुम्हाला देतो.
हो.
येस, शैलेश सर, काय सांगाल चित्रपटाविषयी?
एक अफलातून अप्रतिम मजेचा अनुभव होता. पहिल्यापासून खूपच सगळे जेल झालेले होते आणि जसा हा म्हणाला ऑफ कॅमेरा आमची मस्ती तर अव्याहत चालू होती, पण कामाच्या बाबतीत सगळे सिन्सिअर आहेतच. आम्हाला एकमेकांच्या कामाबद्दल अत्यंत आदर आहे. आम्ही एकमेकांचे चाहते आहोत. आम्ही खूप आवर्जून एकमेकांची कामं बघत आलो इतकी वर्ष. त्यामुळे त्याच प्रकारचं काम एकमेकांबरोबर करायची एक एक्साइटमेंट वेगळी होती आणि ती यावेळेला या निमित्ताने अनेक लोकांबरोबर पहिल्यांदा कामं केली, जरी मित्र आम्ही 25-30 वर्ष असलो तरी. त्यामुळे खूपच मजा येत होती. आणि ज्या पद्धतीनं ब्रीफ आम्हाला दिलं गेलं होतं, सुबोधनी जे दिलं होतं, त्यातनं ते उमलत गेलं, हळूहळू फुलत गेलं. खूप खडतर होतं खरं तर शूटिंगचा प्रवास सगळा खूप खडतर होता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशन्सवर, काही काही खूप लोकेशन्स अवघड होती. झाशीचा किल्ला असेल, ओरछाचे सगळे लोकेशन्स असतील, खूप अवघड होती. पण हे सगळेजण आम्ही एकत्र असल्यामुळे आणि ती पॉझिटिव्हिटी सुबोधनी सगळ्यांमध्ये अधिक ट्रान्समिट केल्यामुळे खूप मस्त अनुभव होता. एक 4, 5, 6 महिने आम्ही
सर, असं काही झालं आयत्या वेळेला काही चेंजेस तुमच्याकडनं? कारण खूप दांडगा अनुभव असलेले कलाकार आहे या चित्रपटात. सो आयत्या वेळेला काहीतरी चेंजेस झाले?
किंवा सुबोधच्या व्यतिरिक्त वेगळं काहीतरी मत असं काही झालं?
नाही, असं नाही झालं फारसं, म्हणजे बिलकुलच नाही झालं खरं तर. कारण नरेशनच्या वेळेपासनं, म्हणजे प्री प्रोडक्शन चालू होतं तेव्हापासनं सुबोधच्या मनात जे चित्र क्लिअर होतं, सुबोधनी जे स्वप्न पाहिलं होतं ते त्यांनी आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन पाहिलं होतं. त्यामुळे आमचंही तेच स्वप्न होतं, आम्हाला तेच करायचं होतं.
5 वर्ष जो माणूस हे अख्खं जगलाय, त्याच्या डोक्यात ते चित्र तो म्हणतो ना की मागून तो स्टोरी सांगू शकतो, इतकं त्याला मुखोद्गत होतं.
त्याचं स्टोरी अगदी अगदी अगदी
तर त्यामुळे त्याच्या विजनला धक्का लावण्याचा, हा एखादा शब्द इकडे एखादा हे ते ठीक आहे,
इकडे हां, ते कोणीही ॲक्टर हे करताना करतंच, म्हणजे प्रत्येकजण आपापलं कॉन्ट्रीब्युशन काहीतरी आपापल्या पद्धतीनं, पण आधी दिलेलं ते स्ट्रक्चर जे इतकं मजबूत होतं, इतकं छान होतं, लिहिलेलं खूप छान होतं आणि त्या प्रसंगात नेमकं काय सांगायचं हे त्याच्या मनात इतकं स्पष्ट होतं की ते फक्त त्याच्या दृष्टीनं कन्व्हिन्स होईल अशा पद्धतीनं मांडणं हे आमचं काम होतं आणि तोच आमचा जॉब आहे.
ते करतच, कारण करतच होतं.
त्यामुळे ते करताना खूप मजा आली. काल आपण जो काही भाग बघत होतो त्याच्यामधल्या काही सीन्समध्ये ते इतकं जाणवलं, म्हणजे मी सुमितचा चाहता आधीपासून आहे, पण अनेक वेळेला सुमित सरप्राईज करतच असतो आपल्याला आणि ते अनेक सीन्समध्ये असं दिसायचं, अरे क्या बात है. कालसुद्धा आम्ही एक प्रिव्ह्यू बघताना मी अचानक त्याला अशी एक कोपरखळी मारली होती की अरे हे मी बघितलं नव्हतं, कारण त्या सीनमध्ये मी नव्हतो. अरे हे काय बारीकशी जागा होती, पण ती आता आम्ही एकमेकांना इतके ओळखतो ना ॲक्टर म्हणून आणि मित्र म्हणून, तर ते ॲप्रिशिएट करण्याची आमची सगळ्यांचीच वृत्ती आहेच, म्हणजे आम्ही ते करतोच, मित्र आहोत आम्ही. त्यामुळे खूप मजा आली, खूप मजा.
तुमचं काय पात्र आहे त्याविषयी थोडंसं सांगा.
मी काकासाहेब हे पात्र करतो यामध्ये. आम्ही त्या भामिनीचे आणि साक्षात भावे आलेले आहेत. अरे अरे ये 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 काकासाहेब सेनापती आहेत त्या राज्याचे आणि भामिनीचे वडील आहेत. चिलखत घातलेला योगी असं हा माझं त्या सिनेमामध्ये वर्णन करतो एका ठिकाणी, की शूरवीर आहे, सेनापती आहे, पण एक बाप आहे, मुलीला पूर्ण विचारांची मोकळीक देणारा बाप आहे, तरी अतिशय प्रेम, अतिशय काळजी करणारा बाप आहे. खूप लेअर्ड कॅरेक्टर, बारीक सारीक गोष्टी असलेलं कॅरेक्टर आहे, त्यामुळे खूप मजा आली ते करताना.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
हेच की एक अतिशय सुंदर भव्य दिव्य संगीतमय असा चित्रपट आम्ही तुमच्यासमोर आणला आहे. तुम्हाला आवडणार आहे, तुम्हाला खात्री आहे. तो भरपूर संख्येने या आणि चित्रपटगृहात पहा. आजपासून हा तुमचा आहे चित्रपट.
Thank you.